आपण सर्व मिळून एका भगवंताला प्रणाम करू. bhagwan baba hanumanji को प्रणाम.
मान
mahantyagi baba jumdevji को प्रणाम.
परमात्मा.
परमात्मा. नमस्कार बाबा. बहुउद्देशीय परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ मोहाडी मोहाडी मंडळाच्या आदेशाप्रमाणे आज तीस जानेवारी भव्य सेवक संमेलनचं आयोजन केलं. सकाळी एका भगवंताचं हवन कार्य आटपून गावामधून शोभायात्रा व रॅली घेऊन कार्यक्रमस्थळी पोहोचलो. कार्यक्रमस्थळी पोहोचून बाबांच्या प्रतिमेचं पूजन व माल्यार्पण करून मान्यवरांचं स्वागत व सत्कार करून एका चर्चासत्राला सुरुवात झाली. आणि या चर्चासत्रामध्ये स्वयं bhagwan baba hanumanji उपस्थित. बाबांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू, या मानव धर्माचे संस्थापक mahantyagi baba jumdevji सुद्धा प्रमुखांना उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. आपल्या सर्वांची आई आई वाराणसी आई बाबा जुमदेवजी टुपरीकर सुद्धा प्रमुखांना उपस्थित आहेत. आईंना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटिका ज्यांच्या मुखकमलातून आपल्याला अनमोल असे मार्गदर्शन ऐकायला मिळतात, या मानव धर्माच्या प्रचारक व प्रसारिका आमच्या आध्यात्मिक प्रमुख सौ लताताई दिलीपजी बुर्डे ताई सुद्धा प्रमुखांना उपस्थित आहेत. ताईंना सुद्धा माझं नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा मोहाळी मंडळाचे अध्यक्ष श्रीमान्य यशवंतरावजी डबाले गुरुजी सुद्धा प्रमुखांना उपस्थित आहेत. गुरुजींना सुद्धा माझा नमस्कार. आत्मस्वरूपी शक्तीने महान त्यागी बाबा जुमदेवजी प्रमुखांना उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा नमस्कार. व्यासपीठावर बसलेले मोहाळी मंडळाचे सचिव साहेब आणि व्यासपीठावर बसलेले संपूर्ण मार्गदर्शक कार्यकर्ता, शिहोर शाखे येथील संपूर्ण पदाधिकारी आणि व्यासपीठावर बसलेले मोहाळी मंडळाचे सलग सव्वा दोनशे दोनशे पंचवीस मार्गदर्शक आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित सर्व सेवक बांधव भगिनी व लहान बालगोपाल या सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि बाबांनी अशी दैवी शक्ती प्राप्त केली की या पृथ्वी तलावाच्या प्रत्येक मानव धर्माच्या सेवकाच्या अंगीकृत चोवीस तास वास करणारी अशी दैवी शक्ती बाबांनी आपल्याला दिलं. आणि या दैवी शक्तीच्या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजीचा खरा उद्देश की जरी या माझ्या कुटुंबामध्ये अशी व्यथा आहे, भुताटकीचा प्रकार आहे की जर एखादा कुत्र्याची आवाज झाली, जर एखादा मांजरीची आवाज झालं तर कुटुंबातला सदस्य एक मृत्युमुखी पडतो. या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एका भगवंताची प्राप्ती करून या पृथ्वी तलावरच्या प्रत्येक मानव धर्माच्या सेवकांना जगविण्याचं काम केलं. आणि ही दैवी शक्ती चैतन्यमय कशी राहील, जागृत कशी राहील, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी प्रत्येक कुटुंबासाठी सकाळची विनंती, सायंकाळची प्रार्थना, आठवडी चर्चा बैठक आणि जनजागृतीच्या माध्यमातून, संमेलनाच्या माध्यमातून जनजागृतीचं कार्य व्हावं हे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सातत्याने शिकविलं. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चाळीस वर्ष या पृथ्वी तलावर कार्य केलं. सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चाळीस वर्ष या पृथ्वी तलावर कार्य केलं आणि कार्य कर कार्य करून महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा परमेश्वरामध्ये विलीन झाले आणि जेव्हा स्वर्गनगरीमध्ये गेले तेव्हा सेवक बांधवांनो, या पृथ्वी तलावरच्या कोणत्याही मानव धर्माच्या सेवकांना, कोणत्याही व्यक्तीला या धर्माविषयी की या पृथ्वीवरच्या मानवाविषयी की बाबांनी पुन्हा जन्म घ्यावा ही कोणालाही कल्पना झाली नाही. परंतु ज्या निर्मात्याने जो भग महान त्यागी बाबा जुमदेवजीचे गुरु bhagwan baba hanumanji यांना एक दया झाली, समायाचना झाली की जुम्मन, हे जुम्मन, तू जेव्हा या पृथ्वी तलावर चाळीस चाळीस वर्ष कार्य केला तरी तुझे या मानव धर्माचे सेवक हे जागृत होऊ शकले नाही, हे सेवक जागृत होऊ शकले नाही. म्हणून भगवान बाबा हनुमानजीला चिंता वाटली की जुम्मन, तुम्ही एक शब्द दिलेला होता की भगवान बाबा हनुमान जी, मैं इस पृथ्वी तल पर एक एक मानव घड़ाऊंगा, मैं आपके हर घर घर में प्रतिमा लगाऊंगा आणि एक विश्वास निर्माण करून दिलं. परंतु या मानव पृथ्वीवरच्या मानव धर्माने एक विश्वास दूर केलं. म्हणून बाबांना, भगवान बाबा हनुमानजीला वाटलं की जुम्मन, तू जुम्मन पुन्हा या पृथ्वी तलावर जा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी नकार दिलं. नहीं बोले भगवान, मैं चालीस साल इस पृथ्वी तल पर कार्य किया. नहीं जुम्मन बोले, तुझे और दोबारा इस पृथ्वी तल पर जाना है, कारण की तुझेच हे मानव धर्मांचे सेवक तुझेच लेकरं आहेत आणि या लेकरांना एक मानवतेचे विचार दे. असं भगवान बाबा हनुमानजींनी दोन हजार चार मध्ये आमच्या आध्यात्मिक प्रमुख सौ लताताई दिलीपजी बुर्डे ताईच्या माध्यमातून या पृथ्वी तलावर बाबाला पाठविलं. सेवक बांधवांनो, जेव्हा महान त्यागी बाबा जुमदेवजीला बाबा हनुमानजींनी पाठवलं तेव्हा बाबा हनुमानजी बोलले, जुम्मन तू इस पृथ्वी तल पर जब चालीस साल कार्य किया तब तू बड़ी बड़ी बातें बताया कि मैं इस पृथ्वी पर एक एक मानव घड़ाऊंगा, मैं आपकी हर प्रतिमा घर घर में लगाऊंगा, परंतु देख जुम्मन बोले, मैं तुझे दोबारा इस पृथ्वी तल पर भेज रहा हूं, देख तेरे वाले तेरे को क्या क्या बोलते हैं. तेव्हा सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजी जेव्हा आमच्या ताईच्या मुखातून बोलू लागले, जेव्हा आमच्या ताईच्या मुखातून बाबा बोलू लागले तेव्हा या पृथ्वीवरचा अनेक वाला नाही तर मानव धर्माचा सेवकच बोलू लागला. काय बोलू लागला की बाबा पुन्हा गेले, बाबा परमेश्वरात विलीन झाले, बाबा पुन्हा पृथ्वी तलावर येऊ शकत नाही. हा एक त्यांचा भास. परंतु सेवक बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी नागपूर मंडळातून कार्य केलं. मोहाडी आणि भंडारा जिल्हा हे बाबांचे सेवक. हयातीमध्ये जेव्हा बाबांचे सेवक नागपूरला जायचं, सगळ्यात जास्त संख्या मोहाडी मंडळाची, भंडारा जिल्ह्याची संख्या, आणि त्या आधारातून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जो हयातीमध्ये जो मानव मंदिर जो वर्धमानला बनविलं, सगळ्यात जास्त श्रेय असेल तर मोहाडी मंडळ भंडारा जिल्हा यांचं सगळ्यात जास्त सहकार्य. एक बँक झाली असेल तर सगळ्यात जास्त म्हणलं तर मोहाडी मंडळ भंडारा जिल्ह्याचा सगळ्यात जास्त सहकार्य आणि सगळ्यात बाबांना प्रेम देणारे, बाबांना सगळ्या आतुरतेचं एकमेव सेवक म्हणलं तर मोहाडी मंडळ होतं सेवक बांधवांनो. आणि या माध्यमातून बाबांचा एक प्रेम, एक विश्वास या माध्यमातून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी बाबांचे शब्द होते की गुरुजी आप आगे बढ़ो, बाबा आपके साथ. या माध्यमातून बाबा पुन्हा पृथ्वी तलावर आले आणि दोन हजार चार पासून सातत्याने आजही कार्य करत आहेत. सेवक बांधवांनो, तीस जानेवारी कार्यक्रम, तीस जानेवारीचा कार्यक्रम झाल्यानंतर सातत्याने पासष्ट दिवस पाच एप्रिल पर्यंत मोहाडी मंडळाच्या माध्यमातून गावोगावी स्वच्छता अभियान, महान त्यागी बाबा जुमदेवजी व्यसन अभियान राबवलं जातं, जनजागृतीचं कार्य आत्मबोलाच्या माध्यमातून घडवलं जातं सेवक बांधवांनो. तेव्हा या पृथ्वीवरचा मानव बोलू लागला, की बोले बाबा गेले पुन्हा येऊ शकत नाही, मग या ताईच्या मुखातून कोण बोलत असेल? तर सेवक बांधवांनो, या पृथ्वीवरचा मानव मानव धर्माचा सेवक काय बोले, अरे म्हणे भूत आहे. काय बोलू लागले? या मानव धर्मामध्ये म्हणे बाबा पुन्हा येऊ शकत नाही, भूत आहे. कोणी कजली म्हणायचं तर कोणी दिवाल म्हणायचं. सेवक बांधवांनो, एवढं या मानव धर्माच्या सेवकांमध्ये एक अंधविश्वास निर्माण झालं. परंतु सेवक बांधवांनो, बाबांच्या हयातीतले शब्द बाबा हमेशा मार्गदर्शनामध्ये बोलतात की या मुक्या जनावरा जनावराला अकल आहे, परंतु या बुद्धिमान मानवाला अकल नाही. बाबांनी हयातीतला अनुभव सांगितलं. परसोळी जवाहरनगर इथचा अनुभव, जेव्हा बाबांच्या हयातीमध्ये दौरा व्हायचं तेव्हा तो घर मालक तो त्या बैलांना बोलायचं, मले सुधा आणि बुधा आपले बाबा आले म्हणे, त्यांना प्रणाम करा म्हणे. सेवक बांधवांनो, तो मुका जानवर ज्याला अकल नाही तो जानवर आज बाबांचं नाव घेताबरोबर मुका जानवर बाबांना सलामी म्हणजे बाबांना नमस्कार करायचं. तर या मुक्या जनावरांमध्ये अकल असून या पृथ्वीवरचा मानव काय म्हणते, बाबा ढोंगी आहेत, कजली आहेत. सेवक बांधवांनो, जर असं प्रकार असलं असतं तर दोन हजार चार पासून सातत्याने आजही आमच्या आध्यात्मिक प्रमुख सौ लताताई दिलीपजी बुर्डे बुर्डे ताईच्या माध्यमातून आजही मानव धर्माच्या प्रचारक आणि प्रसार हे कार्य सुरू आहेत आणि सातत्याने सातत्याने मोहाडी मंडळाच्या माध्यमातून अल्पबोलाचा हा प्रचार आणि प्रसार शेवटच्या टोकापर्यंत चालेल. सेवक बांधवांनो, म्हणून या मानवानी मानव धर्माचे सेवक आपण जरूर आहोत, परंतु आपल्याला अकल आहे, सदबुद्धी आहे, विनंती आहे, प्रार्थना आहे, विनंती कापूर आहे आणि शब्द आहे. या माध्यमातून प्रत्येक मानवाला ओळख करण्याची गरज आहे सेवक बांधवांनो. म्हणून प्रत्येक सेवकांनो, मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला अध्यक्ष मार्गदर्शन आहे आणि बाबांचं पुन्हा मार्गदर्शन आहे. म्हणून mahantyagi baba jumdevजीने आप जो आपल्याला शिकवण दिलेली आहे, सत्य, मर्यादा, प्रेम, कुटुंबात सेवकात आचरण करणे, आठवडी चर्चा बैठक, सतसंमेलनाच्या माध्यमातून जनजागृतीचं कार्यक्रम गावोगावी व्हावं. सेवक बांधवांनो, मोहाडी मंडळाच्या माध्यमातून सचिवासोबत आम्ही सातत्याने दीड महिना बाहेरगावी प्रत्येक मार्गदर्शकापर्यंत पोहोचलो, त्यांना मार्गदर्शन केलं की भव्य तीस जानेवारीचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला लागणारा जो अन्नधान्य आहे, पैसा, याबाबत आम्ही चर्चा करत गेलो आणि दोनशे पंचवीस कुटुंब मार्गदर्शकाच्या माध्यमातून आपल्याला योग सहकार्य मिळत असते आणि या माध्यमातून हा सगळं तीस जानेवारीचा कार्यक्रम त्या सेवकांच्या माध्यमातून पार पाडले जातो. सेवकांनो, अशीच कृपा, असंच सहकार्य या सेवकांनी करत राहावा हीच मी आपणास विनंती करतो. व्यासपीठावर आजच्या तीस जानेवारीबद्दल मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी यांचं मनपूर्वक आभार मानतो. परंतु अजून दोन मिनिटं की प्रत्येक कुटुंबाने चैतन्यमय बना, जागृतमय बना आणि प्रत्येक कुटुंबाने पहाटे उठून परमेश्वरी कार्य करा. मंगो उसी से, मंगो उसी से जो दे सकता है खुशी से, जो आपल्याला खुशीने देऊ शकते त्याला फक्त आपल्याला पहाटे उठून कापराची ज्योत, अगरबत्ती, तेलाच्या दिवातून सात्विक विचार निर्माण करून भगवंतापुढे नतमस्तक होऊन आपलं जीवनमान उंचवा. आणि हम किसके वाले तर हम बाबा वाले या माध्यमातून मानव धर्माच्या शौकाने आपली कॉलर टाईट ठेवा. सत्य, मर्यादा, प्रेम, मानव धर्म एक धन आहे, या धनासारखा कुठे जगात नाही. आणि जर नित्यनियमीन आपण पहाटेला परमेश्वरी कार्य केलं तर आपल्याला सत्य परमेश्वरी कृपेच्या माध्यमातून प्रत्येकाचे जीवनमान उंचवेल, प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतील, अडचणी दूर होतील आणि स्वाभिमानाने जगण्याचं एक स्वावलंबी जीवन आपल्याला मिळेल. म्हणून प्रत्येक कुटुंबात पुरुषांनी, बायांनी, मुलांनी नित्यनियमित पहाटे उठून परमेश्वरी कार्य करा आणि आपलं जीवनमान उंचवा, हीच मी आपणास विनंती करतो आणि आपलं बोलणं इथं थांबून समाप्त करतो. बाबांना नमस्कार, व्यासपीठांना सगळ्यांना माझं प्रेमपूर्वक नमस्कार.